वास्तुशास्त्रानुसार पैशाशी संबंधित समस्या, कर्जाचा बोझा, नोकरी व्यवसायातील अडचणी, विवाह जुळण्यात येणाऱ्या अडचणी, कौटुंबिक कलह या सर्व समस्या घरात असलेल्या वास्तुदोषामुळे निर्माण होतात. म्हणून सर्वात आधी घरातील वास्तुदोष दूर करणं गरजेचं ठरतं आणि हे वास्तुदोष अगदी घरगुती सोप्या उपायानं दूर केले जाऊ शकतात. ते कसे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आधी घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी लागणाऱ्या दोन वस्तू ज्या आपल्याला सहज उपलब्ध होऊ शकतात त्या म्हणजे khademith आणि bhimseni kapur. वास्तुशास्त्रात मिठाचे आणि bhimseni कापराचे उपाय सांगितले आहेत. असं म्हणतात की खडे मिठाचा योग्य उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढवतो. एवढंच नाही तर पैशाशी संबंधित समस्याही दूर होतात, कर्जमुक्तीसाठीही मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवे मार्गही निघतात. मात्र यासाठी बारीक मिठाचा नाही तर समुद्री मिठाचा अर्थातच खडे मिठाचा वापर करणं आवश्यक आहे. तर आपण सर्वात आधी खडे मिठाचे घरगुती उपाय जाणून घेऊयात. पहिला उपाय धनप्राप्तीसाठी. वास्तुशास्त्रानुसार जर एखादी व्यक्ती बऱ्याच काळापासून आर्थिक संकटात असेल, विनाकारण पैसे गमावत असेल, विनाकारण पैसे खर्च होत असतील तर त्यांनी मिठाचा हा उपाय नक्की करावा असं सांगितलं जातं. त्यासाठी काय करायचं आहे तर एक ग्लास पाणी भरून त्यात एक चमचा खडे मीठ टाकावं. त्यानंतर तो ग्लास घराच्या नैऋत्य दिशेच्या कोपऱ्यात ठेवावा. हा उपाय सलग महिनाभर केल्यानं धनहानीपासून मुक्ती मिळते असं म्हणतात. मात्र हे पाणी दर 2 दिवसांनी बदलत राहावं. त्यानंतर घरातील प्रत्येक खोलीत एका कोपऱ्यात पाण्यात न टाकता नुसतं खडेमीठ एका वाटीत भरून ठेवावं. खडेमीठ एक प्रकारचं स्फटिक असल्यानं ते आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचं कार्य करते. मात्र हे मीठ दर आठवड्यांनी बदलत राहावं असं म्हणतात. महत्त्वाचं म्हणजे हे मीठ बाथरूममध्ये किंवा बेसिंगमध्येच फ्लश करून टाकावं. मात्र स्वयंपाकघरातील बेसिनमध्ये हे पाणी किंवा मीठ फ्लश करू नये असं म्हणतात. या व्यतिरिक्त वास्तुशास्त्रामध्ये मिठाच्या मदतीनं घरातील कलह देखील दूर करता येतात. घरात रोजचे वाद, तणाव असेल, घराच्या बाथरूममध्ये एका काचेच्या भांड्यामध्ये भरून खडे मीठ ठेवावं. दर आठवड्याला हे मीठ बदलत राहावं. यामुळे नकारात्मक ऊर्जा शोषून घेतली जाते आणि यामुळेच घरात शांतता नांदते. शिवाय जर तुम्ही दीर्घकाळ कर्जात असाल, आर्थिक संकट तुमची साथ सोडत नाही असं तुम्हाला वाटत असेल तर ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा कर्जातून मुक्त होण्यासाठी अनेक उपाय सांगितले जातात. यापैकीच एक म्हणजे रविवारी घरी लादी पुसताना त्यात 2 चमचे समुद्री मीठ म्हणजेच खडे मीठ टाकावं.
हा उपाय सलग 3 महिने केल्यानं व्यक्तीचे उत्पन्न वाढण्यास मदत मिळते आणि लवकरच कर्जापासून मुक्ती मिळते असं म्हणतात. शिवाय लहान मुलांची मीठ मोहरीनं दृष्ट काढली जाते. याचबरोबर आंघोळीच्या पाण्यात एक चिमूटभर खडे मीठ टाकून मुलांना आंघोळ घालावी. हा उपाय आठवड्यातून एकदा करावा. या व्यतिरिक्त एक ग्लास पाण्यामध्ये एक खडे मीठ टाकून मुलांच्या डोक्यावरून 7 वेळा फिरवून फेकून द्यावं. या उपायानं मुलांचं वाईट ऊर्जेपासून रक्षण होतं असं म्हणतात. शिवाय खडे मिठाचा योग्य उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढवतो. एवढंच नाही तर पैशाशी संबंधित समस्या दूर होतात, कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवे नवे मार्ग उपलब्ध होतात. मात्र यासाठी बारीक मिठाचा नाही तर समुद्री मिठाचाच अर्थात खडे मिठाचा वापर करावा असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या कामात मनासारखे परिणाम हवे असल्यास रोज सकाळी पांढरे खडे मीठ घेऊन शरीरावरून 5 ते 7 वेळा फिरवावं, नंतर त्याला पाण्यात वाहून टाकावं. या सोप्या आणि साध्या उपायामुळे आपल्या शरीराभोवती साचलेली नकारात्मक ऊर्जा शोषून घेतली जाते असं म्हणतात आणि आपल्याला कायम कामात उत्साह जाणवतो असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. शिवाय आपल्या शरीराभोवती असलेल्या आभामंडळातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी 15 दिवसातून एकदा तरी खडे मीठ पाण्यात टाकून आंघोळ करावी. या व्यतिरिक्त घरातील भांडी देखील दर 8 दिवसांनी खड्या मिठाच्या पाण्यानं धुवून काढावीत. यामुळे जेवताना देखील सकारात्मकता मिळते असं सांगितलं जातं. आता याचबरोबर घरामध्ये सुखसमृद्धी आणि प्रगती कायम राहण्यासाठी, ग्रहांचा शुभ प्रभाव घरावर पडत राहण्यासाठी आणि घरामध्ये कोणत्याही प्रकारचा दोष निर्माण होऊ नये हे महत्त्वाचं आहे. वास्तुशास्त्रानुसार मिठाप्रमाणेच कापुराचा छोटा तुकडासुद्धा घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी खूप फायदेशीर ठरतो. कापूर अनेक वास्तुदोष दूर करू शकतो आणि यामुळे घरात आनंद येतो. याशिवाय आर्थिक समस्या सोडविण्यासाठीही कापूर फायदेशीर आहे असं म्हणतात. कापूर वापरून आपण आपल्या घरातील वास्तुदोष कसे दूर करू शकता हे आता जाणून घेऊयात. जर आपण आर्थिक संकटांचा सामना करत असाल आणि कमाईपेक्षा जास्त खर्च होत असतील किंवा आपल्यावर कर्ज जास्त असेल तर आपल्या घराच्या स्वयंपाकघरात वास्तुदोष असू शकतो असं म्हणतात. अशा स्थितीत आपल्या घराच्या स्वयंपाकघरात चांदीच्या भांड्यात कापूर आणि लवंगा जाळून टाकाव्यात. दररोज असं केल्यानं माता लक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावर वर्षाव करते आणि आपलं आर्थिक संकटांपासून रक्षण करते असं म्हणतात. यासोबतच असं केल्यानं रखडलेली कामंही पूर्ण होण्यास मदत मिळते असा अनुभव तुम्ही सुद्धा घेऊ शकता. वास्तुशास्त्रानुसार वास्तुशुद्धीसाठी कापूर जलाचा वापर करणं सुद्धा इतकंच महत्त्वाचं समजलं जातं. घराच्या प्रत्येक दरवाजावर कापूर पाण्याचा छिडकाव केला तर आर्थिक समृद्धी कायम राहण्यास मदत मिळते असं म्हणतात. त्यासाठी कापराचा एक छोटा तुकडा स्वच्छ भांड्यात बारीक करून त्यात शुद्ध पाणी मिसळून थोडे चिमूटभर हळद टाकून प्रमुख दरवाजासह बाहेर उभं राहून आतील दिशेला हे पाणी शिंपडावं आणि हे रोज सायंकाळी आणि सांजवातीला केल्यास देवी लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते आणि कायमचं स्थान मांडते असं म्हणतात. शिवाय अनेक वेळा असं घडतं की कुटुंबातील सदस्यांमध्ये चांगला ताळमेळ असतानाही सदस्यांमध्ये दुरावे वाढतात. अशा वेळी शुद्ध तुपात कापूर भिजवून रोज जाळावा आणि नोकरी व्यवसायात प्रगती करायची असेल तर स्वयंपाकघरातील सर्व कामे उरकून झाल्यावर एका भांड्यात कापूर आणि लवंग आवर्जून जाळावा. असं केल्यानं कुटुंबातील सदस्यांची प्रगती होऊन कामातील अडथळेही दूर होण्यास मदत मिळते असं म्हणतात. कामाच्या नवीन संधीही यामुळे उपलब्ध होऊ लागतात. मात्र कापूर जाळताना हा कापूर bhimseni असावा, कारण bhimseni कापूर हा नैसर्गिक आहे. मात्र घरामध्ये हे सर्व उपाय करताना हे उपाय अशा ठिकाणी करावे जिथून या कापुराचा सुगंध घरभर पसरेल. असं केल्यानं घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि सुखशांती कायम राहण्यास मदत मिळते असं म्हणतात. एवढंच नाही तर कुटुंबातील सदस्यही यापासून रोगमुक्त होतात. कापुराचा उपाय करण्यासाठी मात्र bhimseni कापूरच वापरावा, कारण bhimseni कापूर कोणतेही रसायन न मिसळता तयार होत असल्याने तो ज्वालाग्रही असतो. आधी सांगितल्याप्रमाणे घरामध्ये सुख, समृद्धी आणि प्रगती राहण्यासाठी ग्रहांचा शुभ प्रभाव घरावर पडत राहणे आणि घरामध्ये कोणत्याही प्रकारचा दोष निर्माण होऊ नये हे महत्त्वाचं आहे. अशा स्थितीत घरामध्ये वास्तुदोष निर्माण झाल्यास ते अत्यंत घातक मानलं जातं. मात्र अनेक वेळा घरात वास्तुदोष आहे किंवा नाही हे कळत नाही. मग घरातील वास्तुदोषाची काही चिन्हे आपल्याला दिसू लागतात. ती म्हणजे घरामध्ये विनाकारण भांडणं किंवा वाद सुरू झाले तर हे वास्तुदोषाचं लक्षण मानलं जातं. शिवाय घरामध्ये जेव्हाही वास्तुदोष निर्माण होतात तेव्हा सर्वप्रथम गृहक्लेश निर्माण होतात असंही वास्तुतज्ञ सांगतात. यामध्ये जड वाटणं, काहीही न आवडणं, अस्वस्थ वाटणं किंवा घरातील सदस्यांना आजूबाजूला नकारात्मकता जाणवणं ही सर्व लक्षणं घरातील वास्तुदोषाची लक्षणं मानली जातात. अशा स्थितीत वास्तुदोष सुधारणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. या दोन्ही उपायांमध्ये पैसे खर्च करण्याची काहीही गरज नाही, तर तुम्ही अगदी घरच्या घरी कापुराच्या मदतीने आणि खडे मिठाने घरातील वास्तू सहज सुधारू शकता आणि दोष दूर नक्कीच करू शकता. याचबरोबर सकाळ संध्याकाळ पूजा करताना कापूर जाळावा. यामुळे घरातील वातावरण शुद्ध होतं आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. राहू आणि केतूमुळे कालसर्प आणि पितृदोष निर्माण होतात. हे दोन्ही दोष दूर करण्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी तुपात भिजवलेला कापूर जाळून घरात त्याचा धूर करावा. याशिवाय बाथरूम आणि टॉयलेटमध्ये सुद्धा एक कापुराची वडी ठेवल्यानं कालसर्प आणि पितृदोष दूर होण्यास मदत मिळते असं म्हणतात. शिवाय आपलं वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी कापुराचा उपाय हा खूप प्रभावी मानला गेलाय. यासाठी बेडरूममध्ये चांदीच्या भांड्यात कापूर ठेवावा. दर आठवड्याला एक नवीन कापुराची वडी यात ठेवावी. यामुळे वैवाहिक जीवन आनंदी होण्यास मदत मिळते.
शिवाय वास्तुशास्त्रानुसार शनिवारी पाण्यामध्ये कापूर तेलाचे काही थेंब टाकून स्नान केले तर यामुळे शरीरात ऊर्जा आणि ताजेपणा येतो आणि व्यक्तीचं सौभाग्यही वाढतं. याही व्यतिरिक्त वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात कधीही अन्नाची कमतरता भासू नये यासाठी दररोज रात्री स्वयंपाकघर स्वच्छ केल्यानंतर चांदीच्या भांड्यात कापूर आणि लवंगा आवर्जून जाळण्यास सांगितलं जातं. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदण्यास मदत मिळते. तर अशा प्रकारे वास्तुशास्त्रानुसार खडेमीठ आणि bhimseni कापूराच्या अगदी घरगुती उपायांनी आपल्या घरातील या छोट्या छोट्या समस्या कायम दूर करण्यासाठी नक्कीच मदत मिळू शकते. तुम्ही सुद्धा खडेमिठाचे किंवा bhimseni कापराचे असे उपाय केलेत का आणि त्याचे तुम्हाला काय अनुभव जाणवलेत हे शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.